आज गुरुवार, दत्तप्रभू आणि स्वामी समर्थांचं स्मरण करून आज महिला उद्योग परिवारात असलेल्या आणि सामील होऊ शकणाऱ्या असंख्य भगिनींसाठी एक वर्षातच किमान 1 लाख ते 3 किंवा 10 लाखापर्यंत उत्पन्न मिळवण्याच्या ज्या पूजा साहित्याच्या माध्यमातून आपल्याला समर्थ चेतना परिवाराच्या माध्यमातून ज्या संधी आलेल्या आहेत त्या संदर्भात आणि जपमाळ आणि वाती तयार करण्याच्या कामाला आपण सुरुवात करतो आणि त्याच्यापुढे असंख्य संधी येणार आहेत. त्या संदर्भात थोडंसं विवेचन करून तुम्हाला मी माहिती देतो आहे. तर गेले 2-3 दिवस विशेषतः जपमाळ ह्या संदर्भात आपण उत्सुक आहात सगळ्याच भगिनी. तर पहिल्यांदा मी जपमाळेविषयीच बोलतो आणि नंतर वातीच्या आणि त्याच्यावर इतर त्याच्या पॅकिंगच्या माध्यमातून प्रत्येक भगिनीला, सामील झालेल्या प्रत्येक भगिनीला, म्हणजे ज्या 3000 रुपये भरून सामील झालेल्या आहेत किंवा होत आहेत त्या प्रत्येकीला किमान 1 लाख ते 3 लाख रुपये वर्षाला उत्पन्न मिळणार आहे. ते कसं आहे त्या संदर्भात विवेचन करतो. तर जपमाळेच्या संदर्भात तुम्ही त्या दिवशी गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, ही जपमाळ ही वेगवेगळ्या प्रकारची असते. त्याच्यामध्ये साधारणतः ही माझ्या हातात येते रक्तचंदनाची म्हणजे लाल चंदनाची मण्यांची माळ आहे. त्याच्याबरोबर पांढऱ्या चंदनाच्या पांढऱ्या मळ्यांची माळ येते. त्याच्याबरोबर तुळशीच्या मण्यांची माळ ही तर जपासाठी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्याच्याबरोबर दुसऱ्या वापरल्या जातात त्या रुद्राक्षाच्या माळा आणि स्फटिकाच्या माळा हे साधारणतः आपल्याकडे जपासाठी जास्त वापरले जातात. तर ह्या माळांना एक तर सगळ्या भारतातल्या सगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी प्रचंड मोठं मार्केट तर आहेच. म्हणजे तो गेल्या 1.5 महिन्यामध्ये जे काय आम्ही ह्या संदर्भात मार्केट सर्च केला किंवा जे फिरणं झालं त्याच्यातून ती तर बरोबर संधी आलीच, पण समर्थ चेतना परिवाराच्या माध्यमातून जी संधी येते ती प्रचंड मोठी, म्हणजे आपल्याला एकाच ठिकाणी खूप मोठं मार्केट उपलब्ध होतं आहे. ते तुमच्या आणि माझ्या क्षमतेच्या पण बाहेरचं आहे आणि म्हणून ही संधी समर्थ चेतना परिवारातून सुरुवातीला महिला उद्योगांना दिली गेलेली आहे आणि त्यांना माळा तयार करण्याच्या बाबतीत लवकरात लवकर सामील, कारण हे काम अधिकृतरित्या दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी सुरू होणार आहे. त्यापूर्वी आपल्याला सगळ्या ॲग्रीमेंट्स आहेत, सगळ्या कागदपत्र प्रोसेस पूर्ण करून तुमच्यापर्यंत त्या माळेचा कच्चा माल म्हणजे मनी पोहोचवण्याचं काम करावं लागणार आहे. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्याला त्यांनी एक संधी दिली आहे आणि 2 दिवसात ज्या सहभागी होतील त्यांना हे करून त्या समर्थ चेतना परिवाराला अजून बाहेरसुद्धा विचारणं आहे आणि बाहेरसुद्धा त्यांना हे काम द्यायचं आहे. पण आपला प्रतिसाद कितपत मिळतो आहे त्याप्रमाणे त्यांनी काही दिवस म्हणजे अजून 1-2 दिवस बाहेर त्यांनी कुणालाही केलेलं नाही आहे. तर मला असं म्हणायचं आहे की महिला उद्योगाच्या भगिनींनी ह्या संधीचा ही जणू काही दत्तप्रभूंनी स्वामींनी पाठवलेली संधी आहे. तर ह्या जपमाळेच्या उद्योगामध्ये फक्त हे काय करतो की आम्ही इंडिव्हिज्युअल स्वरूपात 3,000 5,000 भरणाऱ्यांना नव्हे, तर हे काम डायरेक्टली ज्या वेगवेगळ्या सेंटर घेत आहेत आणि त्याच्यामध्ये माळेच्या रॉ मटेरियलमध्ये गुंतवणूक करून हे करतायत त्यांच्यासाठीच देत आहोत. आणि त्यांना या माध्यमातून वर्षाला 5 ते 10 लाख रुपयेपर्यंत उत्पन्नाची प्रत्येक सेंटर चालकाला संधी आहे. आणि त्याचबरोबर ही जपमाळ झाली आणि जपमाळेच्या बरोबर ही ज्याला गोमुखी म्हटलं जातं, ही गोमुखी पिशवी जपाची आणि शास्त्राप्रमाणे ही जपमाळ अशा ह्या पिशवीमध्ये टाकून तो ह्या प्रकारे हे धरून, म्हणजे हा अंगठ्या शेजारचं बोट बाहेर काढायचं असतं, ते लावायचं नसतं माळेला, ते धरून ही अशी माळ जपावी लागते आतल्या आतमध्ये ओढून. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे हे जपमाळ अशी जप असा करायचा असतो. तो मनातल्या मनात किंवा तुम्ही उठून केलं तरी चालतं. आणि त्याच्याबरोबर मग हे मी तुम्ही स्वामी समर्थाचं केलं, त्याबरोबर तुम्ही श्रीराम जय राम जय राम जो काही जपच हे करत असाल तो जप माळेवरून केला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय. आणि जे जे तुम्ही तुमच्या आराध्याचे जे नामजप असतील किंवा मंत्रजप असतील ते तुम्ही ह्या माळेवरच करायचे असतात आणि त्यांना एक वेगळी आध्यात्मिक ऊर्जा आपल्या प्रत्येकाला मिळते. तर एकूणच हे काम करताना एकीकडे तुमच्याकडं मोठ्या प्रमाणावर लक्ष्मीचं तुमच्या घरात आगमन तर होणारच आहे, त्याचबरोबर हे काम करताना सतत तुमच्या मनात भावना राहणार आहे की मी देवाचं काम करते. मी त्यावेळेस सहजच ते माळ ओवताना सुद्धा तुमच्या हातून सहजरित्या जप होऊन जाणार आहे आणि त्याचा आध्यात्मिक लाभ हा तुम्हाला मिळणाऱ्या आर्थिक लाभापेक्षा कितीतरी पटीनं अधिक प्रचंड असणार आहे. तो लाभ तुमच्याकडून कोणीही कधीही काढून घेऊ शकणार नाही. तो जन्मोजन्मी तुम्हाला वेगळी साथ देत राहणार आहे. त्याच्यामुळे हे जे काम आलेलं आहे हे खरोखरच एक प्रसाद रूप आहे आणि याच्याकडे कुठल्याही दृष्टीनं तुम्ही संशयानं न पाहता ज्या भगिनींना याच्यात सामील व्हायचं आहे त्यांनी त्वरित, कारण आपल्याकडे दिलेली संधीला त्यांनी अजून फक्त 1-2 दिवसाची दिलेली नाव नोंदणीसाठी, कारण त्या आणि हे प्रत्येक गोष्टीचं शेवटी नियोजन करावं लागतं आणि आम्हाला प्रत्येकीचा हे म्हणजे त्या क्वांटिटी सगळी तिथं हे करावी लागते. अगदी 1 लाख वार्षिक माळांचं उद्दिष्ट घेऊन 100-125 जणी जरी सामील झाल्या तरी हे काम समर्थ चेतना परिवाराकडून आपल्याला उपलब्ध होतं आहे. आणि हे तुम्हाला मी वर्षाचं सांगतो, पण हे कंटिन्युअस चालणारं वर्क आहे. म्हणजे पुढची किमान 3-4 वर्षे तरी हे काम आपल्या म्हणजे जपमाळाचं काम हे सतत वाढत्या प्रमाणात राहणार आहे. तर हे महिला उद्योगवर्धिनीला ही संधी मिळाली, महिला उद्योगवर्धिनी तुमच्यापर्यंत आणून पोचवते आहे. महिला उद्योगवर्धिनीमध्ये असंख्य भगिनी, त्याच्यामुळं ज्यांना कोणाला संधी साधायची त्यांनी करू का नको हे वाट न बघता लवकरात लवकर जर टोकन अमाऊंट भरून नोंदणी केली तर वर्षात म्हणजे हे टार्गेट तुम्ही एक तर 1 लाखाचं घेऊ शकता किंवा 50,000चं घेऊ शकता, 50,000 माळांचं तुमच्या ह्याच्याप्रमाणे. तर वर्षात 5 लाखापासून 10 लाखापर्यंत तुमच्या घरात उत्पन्न येणार आहे एका वर्षात. एवढी निश्चितच मोठी संधी आहे. तर ह्या कामामध्ये सामील होण्यासाठी आपण काय करतोय, सुरुवातीला तुम्हाला ॲग्रीमेंट आणि प्रोसेसिंग स्वरूपात 10,000 रुपयाची तरतूद करायची आहे. त्याच्यामधलं टोकन म्हणून आपण 5,000 रुपये घेतोय आणि राहिलेले 5,000 रुपये तुम्हाला ॲग्रीमेंटच्या वेळेस भरायचे. हे वन टाईम ॲग्रीमेंट आहे आणि ह्या माध्यमातून आपल्याला ज्या अनेकविध व्यवसाय संधी येणार आहेत त्या संधी तुम्हाला त्या एकाच ॲग्रीमेंटच्या माध्यमातून मिळणार आहेत. प्रत्येक व्यवसाय संधीसाठी वेगवेगळे ॲग्रीमेंट तुम्हाला करावं लागणार नाही, हा ह्याच्यातला फायदा आहे. म्हणजे जपमाळेसाठी वेगळे ॲग्रीमेंट आणि ह्याच्यासाठी गोमुखीसाठी वेगळे ॲग्रीमेंट किंवा वाटीच्या पॅकिंगसाठी असं होणार नाही. तर एकाच ॲग्रीमेंटमध्ये ह्या पूजा साहित्याच्या संधी तुमच्यापर्यंत येत आहेत. हा झाला त्यातला महत्त्वाचा भाग. तर ते जे 10,000 रुपये आहेत, त्याच्यानंतर 1 लाख माळा ज्यांना 1 लाख माळांचं ज्यांना उद्दिष्ट घ्यायचं आहे त्यांना 50,000 रुपये ही भांडवली गुंतवणूक आहे. म्हणजे ते तुमचं त्या माळा तयार करण्यासाठी जे मनी दोरा हे सगळं आहे त्याचं भांडवली गुंतवणूक आहे. त्या 50,000मध्ये तुम्हाला 40 रुपयाप्रमाणे एका माळेचं मटेरियल मिळणार आहे. म्हणजे साधारणतः 1250 माळांचं मटेरियल हे 50,000मध्ये तुम्हाला एक वेळ मिळणार आहे. आमच्याकडे त्यातला एकही रुपया आम्ही शिल्लक ठेवणार नाही आहोत. म्हणजे तुमच्या 50च्या 50,000चं मटेरियल हे तुमच्या हातात येणार आहे. हातात येणार आहे. आणि तुम्ही तयार केलेल्या माळा म्हणजे 40 रुपयानं तुम्हाला माळेचं मटेरियल मिळेल, तुम्ही तयार केलेल्या माळा ह्या 50 रुपयानं घेतल्या जाणार आहेत. म्हणजे इथे एका माळेमागं 10 रुपये हा तुमचा नेट प्रॉफिट राहतो. आणि ह्या सगळ्याच्या सगळ्या माळा घेण्याचं ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख केला, तुम्हाला एकही माळ कुठेही बाहेर विकावी लागणार नाही. हे प्रोजेक्ट पुढे नेताना ज्या काही म्हणजे पाठीमागच्या प्रोजेक्टवरून ज्या काही गोष्टींचा बदल करावा लागतो आढावा घेऊन, ते बदल करूनच आपण पुढचे प्रोजेक्ट घेतोय. तर बऱ्याच भगिनींचे काल ह्या संदर्भात काही मुद्द्यांची हे आले की सर आम्हाला हप्त्यानं पण हे मिळेल का? तर ह्याच्यामध्ये आम्ही त्या सगळ्या भगिनींचा एक विचार करून एक जे दोन बदल करतोय. ज्यांना ह्याच्यामध्ये ह्या संधीचा लाभ घ्यायचा आहे त्यांना अधिक विचार न करता त्यांनी जर आज 3,000 रुपये टोकन भरलं 5च्या ऐवजी, म्हणजे तुमचं नाव फिक्स करण्यासाठी ती रक्कम आहे, जर 3,000 रुपये भरले तर ॲग्रीमेंटच्या वेळेस तुम्हाला 7,000 रुपये भरण्याची मुभा आम्ही देतोय. म्हणजे करू का नको हे करू का नको पेक्षा झटकीनं जे 3-3 हजार रुपये भरतील, आज दिवसभरात ही संधी आहे, गुरुवार आहे आणि स्वामींनी तुमच्यासमोर हे अतिशय चांगलं हे आणलेलं असं समजून चाला, तर 3,000 रुपये आजच्या आज भरून जे बुकिंग करतील त्यांना स्वतःच्या म्हणजे त्या केंद्राचं, त्यांना 7,000 रुपये हे ॲग्रीमेंटच्या वेळेस भरता येतील. राहता राहिला मुद्दा 50,000चा, तर ह्याच्यामध्ये पण आम्ही त्या परिवाराच्या माध्यमातून एक वेगळी संधी तुम्हाला देतोय. 50,000पैकी मटेरियल घेण्याच्या वेळी किंवा त्याच्या अगोदर एक 2-3 दिवस तुम्ही फक्त 25,000 रुपये भरून ह्याच्यामध्ये सुरुवात करू शकणार आहात. आणि राहिलेले 25,000 आहेत तुम्ही एक महिन्यानंतर, म्हणजे तुम्हाला ह्या माध्यमातून पहिल्या महिन्यानंतरच्या मिळणाऱ्या बेनिफिटमधून तुम्ही दुसऱ्या महिन्यात 25,000 नवीन भरून 1 लाख माळांसाठीचं जे गुंतवणूक आहे ती पूर्ण करू शकणार आहात. म्हणजे तुम्हाला वैयक्तिकरित्या गुंतवणूक ह्याच्यात किती होईल, तर 25 आणि 10, 10,000 रुपये तुमच्या ॲग्रीमेंट चार्जेस हे प्रत्येकालाच लागू आहेत. तर गुंतवणूक तुमची होणार 25,000 रुपये फक्त.
तर आणि ह्यात तुम्हाला उत्पन्न किती मिळणार आहे 1 लाख माळांमागं? तर 10 रुपयाप्रमाणे एक वर्षात, आणि हे एक वर्षात तुम्हाला 1 लाख माळांचं काम मिळणार म्हणून मिळणार. तर 10 रुपयाप्रमाणे तुमच्या हातात एकूण उत्पन्न हे 10 लाख रुपये वर्षात येणार आहे. तर त्यात तुम्ही त्या माळा तयार करून घेताना कोणाकडून करून घेतल्या तर त्यांना तुम्ही किती रुपयाप्रमाणे माळाचं काम दिलं, हा विषय आम्ही तुमच्यापर्यंत ठेवतोय. तुम्ही खाली ते कोणाला काम दिले, कुठल्या महिलांना दिलं, काय दिले, हे आमच्याकडे आम्ही म्हणजे ती माहिती आम्ही तुमच्याकडून मागवणार पण नाही आहे. तुम्ही कोणाला काम देता हे तुमच्या ह्याच्यावर, आणि तुम्ही त्यांना किती पैसे देता माळेमागं हाही तुमचाच प्रश्न राहील. फक्त व्यवहार केंद्र चालक, जपमाळाच्या बाबतीतलं हे बोलतोय, ज्यांनी जपमाळेचं काम करण्याचं केंद्र घेतले ते केंद्र चालक आणि महिला उद्योगवर्धिनी ह्याच्यातच राहील. तर एक अतिशय सुंदर संधी. आता इथे तर तुमचे गुंतवणूक, एकूण गुंतवणूक 35,000वरच आली, त्यात तुम्हाला टप्पे मिळत आहेत 3,000, 7,000, 25,000, आणि राहिलेले जे 25,000 आहेत ते आफ्टर काम सुरू झाल्यानंतर 1 महिन्यानं. अशी ही संधी तुम्हाला मिळते. फक्त त्यासाठी आजच्या आज 3,000 रुपये भरून बुकिंग करावं मात्र लागणार आहे कसल्याही परिस्थितीत. आणि हे कॅश बुक म्हणजे हे ट्रान्सफर करावे लागतील पैसे, कारण हे समर्थ चेतना परिवाराकडे त्या दृष्टीनं ॲडव्हान्ससाठी पैसे जातात. आता ह्या पद्धतीनं हे तुम्ही टार्गेट घेऊ शकता आहात. आता 50,000 माळांसाठी तुम्हाला जर वार्षिक टार्गेट घ्यायचं असेल तर त्याला काय करावं लागेल? त्याच्यात फक्त तुमचा एक तोटा काय होत आहे, 1 लाख माळांचं टार्गेट घेतलं तर तुम्हाला प्रतिमाळ 10 रुपये मिळतात आणि 50,000 माळांचं टार्गेट केलं तर प्रत्येक माळेमागे फक्त मिळणार तर 8 रुपये, म्हणजे इथं तुमचा 2 रुपयाचा तोटा होतोय. तर तरी पण सांगतो की 50,000 माळांसाठी काय होणार, तर 10,000 रुपये हे जे वन टाईम ॲग्रीमेंट, प्रोसेसिंग सगळे चार्जेस आहेत ते सगळ्याला सेम आहेत. फक्त त्याच्यामध्ये आज तुम्ही 3,000 भरून 10,000 रुपये नंतर भरून हे 7,000 रुपये ॲग्रीमेंटच्या वेळेस भरू शकणार आहात. आणि 50,000 माळांसाठीचं भांडवल येतं 25,000 रुपये. 1 लाख माळांचं भांडवल आपण 50,000 केले तर 50,000 माळांचं भांडवल येणार आहे 25,000 रुपये. तर ह्या 25,000तल्या 12,500 तुम्ही सुरुवात करू शकणार आहात आणि 12,500 रुपये तुम्ही एक महिन्यानंतर म्हणजे काम सुरू झाल्यानंतर एक महिन्यानंतर आलेल्या उत्पन्नातूनच भरू शकणार आहात. तर मी निश्चितच सुचवेन की 12.5च्या ऐवजी 25,000 भरून तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला 1 लाख माळांचं टार्गेट मिळतंय, ते मिळतेच आहे, तेवढं काम मिळणारच आहे. प्लस तुम्हाला याच्यामधून 2 रुपये जादा फायदा होणार आहे. तर 1,50,000 माळामागं तुमचे जर 2 रुपये बुडत असतील तर तो 1 लाखाचा बेनिफिट होतो. तर ही अनेक भगिनींच्या विनंत्या किंवा त्यांची उत्सुकता बघून हा एक सोपा मार्ग तुमच्यासमोर आणलेला आहे की आज 3,000 रुपये भरून तुम्ही तुमचं सेंटर बुक करू शकता. ॲग्रीमेंट आपण डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये करणार आहोत. बऱ्याच जणींच्या सूचनेवरून त्यासाठी आम्ही वेगवेगळी ठिकाणं निश्चित करण्याचा विचार करतोय की मोठ्या शहरांमध्ये जवळपासच्या ह्याच्यामध्ये ते आपली ॲग्रीमेंट म्हणजे फक्त ॲग्रीमेंटसाठी नव्हे तर एक दिवसाचं ट्रेनिंग, पुढच्या संधींची माहिती, आपली प्रत्यक्ष ओळख, ह्या सगळ्या गोष्टींसाठी ॲग्रीमेंटच्या वेळेस आपण प्रत्यक्ष भेटणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून जवळपासच्या ठिकाण आम्ही निश्चित करणार आहोत. मोठी शहरं म्हणजे त्याच्यामध्ये पुणे, <clears throat> Thane, Mumbai किंवा इकडे नाशिक, अमरावती, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, असेच काही ठराविक शहरामध्ये तिथून जसा सहभाग आहे त्याप्रमाणे ती ॲग्रीमेंटसाठीचे आणि ट्रेनिंगसाठीचे ठिकाणं ठरवले जातील. आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण हे ॲग्रीमेंट आणि ट्रेनिंग प्रोसेस पहिल्यांदा पूर्ण करून घेणार आहोत. म्हणजे आपण कागदोपत्री एकमेकांना बांधील झालो की पुढच्या गोष्टी सोप्या होतात. <clears throat> आणि त्याच्याबरोबरच लगेच पुढं दत्त जयंतीचा सप्ताहात प्रत्येकानं स्वतःही अनुष्ठान करावं, किमान स्वामी समर्थ जप आणि दत्त प्रभूंची आराधना हे करावं. कारण आम्ही त्या सप्ताहामध्ये पूर्णपणे त्याच ह्याच्यामध्ये व्यस्त असतो. आणि 15 डिसेंबरला स्वामी हे दत्त जयंती आहे आणि 16 डिसेंबरपासून अधिकृतरित्या समर्थ चेतना परिवाराच्या सभासद नोंदणी अभियानाला, म्हणजे त्यांचं ते वेगळं काम आहे, त्याच्यामधूनच आपल्याला हे मिळालेलं आहे. आणि सुरुवात होते त्याच वेळेस आपल्या ह्या पूजा साहित्याच्या माध्यमातून आलेल्या प्रसादरूप संधीला सुरुवात होऊन तुमच्या घरात दत्तप्रभूंच्या कृपेने आणि लक्ष्मीची पावले प्रवेश करतील. तर ह्या सगळ्या गोष्टींचा हे करून ज्यांना हे जपमाळेच्या खरंच ह्याच्यामध्ये वर्षाला तुमच्या घरी तुमच्या घरात काम करून ह्यासाठी तुम्हाला कुठं ऑफिस घ्यावं लागणार नाही, काय नाही आहे, घरातल्या घरात काम करून ही प्रचंड मोठी संधी. ह्याच्यामध्ये ज्यांचे बचत गट आहेत ते बचत गट म्हणून एकत्रितरित्या ही गुंतवणूक करू शकतात आणि बचत गटाचे अध्यक्ष किंवा हे त्या भगिनी एकमेकांना काम वाटून घेऊ शकतात.
तर ह्यासाठी वेळ न दवडता हे सगळं काम कुठून चालणार आहे, तर समर्थ चेतना परिवाराने ते आम्हाला दिले, त्याच्यामुळं तुमच्या कुठल्याच भगिनीचा संबंध हा डायरेक्ट समर्थ चेतना परिवाराशी नसणार आहे. तुम्हाला हे काम महिला उद्योगवर्धिनी देते आणि महिला उद्योगवर्धिनी ही रजिस्टर ट्रेडमार्क भारत सरकारच्या ट्रेडमार्क रजिस्टर अंतर्गत रजिस्टर व्यावसायिक संस्था आहे. गेली 7 वर्ष म्हणजे 6.5 6.75 वर्ष होऊन गेली कार्यरत आहे. सोशल मीडियावर 14 फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून 3 लाखावर महिला महिला उद्योगिनीला जॉईन आहे आणि बारामती जिल्हा पुणे इथं महिला उद्योगवर्धिनीचं अधिकृत मुख्यालय आहे. मी सुनील शिराळकर तुमच्याशी बोलतोय आणि हे मुख्यालय किंवा ही महिला आमचं मूळ गावच बारामती आहे. आज वयाचे 60 पूर्ण करून मी 61व्या वर्षात ची वाटचाल चालू आहे माझी. त्यापैकी गेली 50 वर्षे माझी बारामतीमध्ये व्यतीत झालेली आहे. म्हणजे आम्ही कुठलेही परके नाही आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आम्ही स्वामी लीन आहोत. जे काय घडतंय ते स्वामींच्या कृपेनं घडतंय. त्याच्यामुळे ही संधी तुमच्या समोर आणण्याचं कामसुद्धा आमच्यामार्फत स्वामींनी दिलेलं आहे आणि हा प्रसाद आहे. स्वीकारून हे समजून याच्यामध्ये अधिकाधिक भगिनींनी याचा लाभ घ्यावा, कारण आपल्याकडे ही संधी कदाचित पुढच्या 2 दिवसानंतर निघून गेली, कारण इतरांकडून सुद्धा विचारणार आहे ह्या कामासंदर्भात. फक्त एक घनिष्ठ संबंध किंवा स्वामींची कृपा म्हणून अजून ही संधी आपल्यासाठी उपलब्ध आहे. त्यामुळं कितीही याच्यामध्ये आम्ही लिमिट ठेवणार नाही. जेवढ्या भगिनींना हे काम घ्यायचं आहे त्यांनी आज फक्त 3000 रुपये आणि ही सवलत 3000च्या आजच आहे, भरून टोकन मनी भरून बुकिंग करावं आणि 7000 रुपये तुम्ही ॲग्रीमेंटच्या वेळेस भरणार आहात. आणि त्याच वेळेस जर तुम्ही समजा लाखाचं करणार तर 50च्या ऐवजी 25,000 भरून म्हणजे 6 25 आणि 7 32,000 हे जर तुम्ही ॲग्रीमेंटच्या वेळेस भरले तर लगेच तुम्हाला पुढच्या 3-4 दिवसामध्ये मटेरियल तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि दत्त जयंतीच्याच काळामध्ये म्हणजे सप्ताहाच्या काळामध्ये तुमच्या कामाला सुरुवात पण होऊन जाईल. तर ही एक अतिशय आगळी वेगळी आत्तापर्यंत कुठंही न पाहिलेली संधी ही घरोघरी जाते. त्या माध्यमातून 2 गोष्टी घडतायत. आध्यात्मिक उन्नती घडते, कारण हे काम करताना प्रत्येक घरातलं वातावरण हे सकारात्मक ह्यांनी वेव्जनी किंवा सकारात्मक लहरींनी पूर्णपणे व्यापलेलं असेल. त्या घरात सकारात्मक लहरींचेच फक्त वास्तव्य असेल, कारण तुम्ही तिथं सतत देवाच्या प्रत्येक मण्याबरोबर तुम्हाला आठवणार मी हे काय कशासाठी करते. प्रत्येक मण्याबरोबर तुमच्यासमोर स्वामी येणार आहेत, प्रत्येक मण्याबरोबर तुमच्यासमोर श्रीराम प्रभू येणार आहेत, प्रत्येक मण्याबरोबर तुमच्यासमोर विठ्ठल येणार आहेत.
येणार. तर त्याचा होणारा लाभ वेगळा आहे. तो प्रत्येक मणी तुमच्या घरात मोठ्या स्वरूपात लक्ष्मी घेऊन येणार आहे. तर सगळ्या भगिनींना विनंती की अति विचार न करता, कारण ही संधी परत 2 दिवसांना म्हणजे आम्ही ते हे नाही करू शकणार की आता आज नाही अजून आम्हाला हे द्या, कारण त्यांना बाहेर पण हे काम द्यायचं आहे. तर जास्तीत जास्त भगिनींनी याच्यामध्ये लवकरात लवकर नोंदणी करावी. कितीही भगिनी आल्या तरी चालतील अशी संधी आहे. ज्यांना सेंटर घ्यायचे तर कुठेही एका गावात, आता हे रिस्ट्रिक्ट नाही आहे, हे वैयक्तिकरित्या तुम्ही काम घेणार आहात, त्याच्यामुळं एका गावात एक का दोन हा ठेवलेला नाही आहे. तर कितीही भगिनी आल्या तरी चालतील, त्यांनी आजच्या आज केंद्र बुक करून घ्यावीत, कदाचित उद्या संधी गेलेली असेल. तर जपमाळेच्या संदर्भात मी एवढंच बोलून इथं जपमाळेवर थांबतो. ह्याचे डिस्क्रिप्शनमध्ये ह्या पोस्टमध्ये माहिती देणार आहे आणि जपमाळेच्या कामामध्ये येणाऱ्या केंद्र घेणाऱ्या प्रत्येक भगिनीला अजून परत सांगतो की 5 लाखापासून 10 लाखापर्यंत उत्पन्न हे अगदी निश्चितपणे एका वर्षात मिळणार आहे. दुसरा जो विषय आहे, ज्या भगिनी महिला उद्योगवर्धिनी परिवारात प्रेरणा प्रोजेक्टमध्ये 3000 रुपये भरून सहभागी झाल्यात किंवा ज्या अजून सहभागी होऊ इच्छितात कितीही आता, त्यांना फक्त पॅकिंग वर्कच्या माध्यमातून, त्यांना फक्त पॅकिंग वर्कच्या, मग पॅकिंग वर्क काय आहे तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या, आत्ता आपण सुरुवात करणार आहोत त्या वाती पॅकिंगना, वातीच्या पॅकिंगना. तर पॅक आणि त्याच्याबरोबर मग पूजा साहित्याला वेगवेगळ्या पॅकिंगचे हे तुमच्या समोर येतील. त्याच्यामध्ये उदबत्ती पॅकिंगचा येईल, धूप पॅकिंगचा येईल, कापूर पॅकिंगचा येईल, त्याच्यानंतर हळद कुंकू गुलाल बुक्का ह्याची पॅकेटं बनवण्याचा येईल. अशा वेगवेगळ्या प्रकारची पॅकिंगचीच कामं त्याच्यामध्ये येत जातील. तिथं तुम्हाला तयार काहीच करायचं नाही आहे फक्त, आणि त्या पॅकिंगचं मटेरियल तुम्ही खरेदी करायचं आहे, ते मटेरियल खरेदी त्याचे हे करायचं आहे आणि आम्हाला पॅक करून द्यायचं आहे. आम्ही त्या सगळ्या वस्तू समर्थ चेतना परिवाराच्या वतीने खरेदी करणार आहोत. इथं आपण आता आपले चॅनल्स बदलतोय, म्हणजे पेमेंट दोन गोष्टी बदलत आहेत. एक, तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात आत्ता येणाऱ्या 3000 रुपये भरून ज्या भगिनी सहभागी झाल्यात किंवा ज्या होणार आहेत त्यांना एका वर्षात किमान 1 लाख ते 3 लाखापर्यंत उत्पन्न मिळवण्याची संधी आम्ही प्राप्त करून देतो आहोत. फक्त ती समजून घ्यायची आहे, त्याचं ट्रेनिंग घ्यायचं आहे, नवीन प्रोसेसप्रमाणे त्यासाठी अर्ज भरून द्यायचे आहेत. कुठलेही वेगळे 3000 भरलेल्यांना कुठलाही एकही रुपया वेगळा आत्ता आम्ही भरायला लावणार नाही आहोत. ट्रेनिंग दिलं जाणार आहे, सगळं दिलं जाणार आहे. त्यासाठी पॅकिंगची मशीन दिली जाणार आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला 2 किलो वाती आणि त्याचं पॅकिंग मटेरियल हे दिलं जाणार आहे. तिथून तुमचा स्टार्ट होईल आणि हळूहळू टप्प्याटप्प्यानं तुम्ही ते काम वाढवत गेलात की एका वर्षात 1 लाख ते 3 लाखापर्यंत उत्पन्न मिळवण्याचा मार्ग आहे. हे सगळं आम्ही आपल्या नवीन कागदपत्र किंवा त्या प्रोसेसमध्ये प्रत्येकाला ह्याचा मात्र ट्रेनिंग घ्यावं लागतं, ते ट्रेनिंगमध्ये सांगणार आहोत. तर आणि त्याचबरोबर जे गटप्रमुख वगैरे आहे त्याच्यामध्ये आलेले त्यांना तर सहजरित्या 3 ते 5 लाख रुपये वर्षाला मिळणार आहेत. ह्या माध्यमातून जे केंद्र समाविष्ट होत आहेत त्यांना पण तेवढंच उत्पन्न मिळणार आहे. तर ह्या संधीचा अगदी सकारात्मक पद्धतीने विचार करा. तुम्ही सामील झालात, इतरांना पण सामील करून घ्या. ही सगळी कामं आपली डिसेंबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये कायदेशीर प्रोसेस आणि रॉ मटेरियलच्या तरतुदी होऊन 16 डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवसापासून अगदी निश्चितपणे सुरू होत आहेत, कधीही बंद न होण्यासाठी. तुम्हाला प्रतीक्षा करावी लागली आहे, पण त्या प्रतीक्षेचं फळ तुमच्या पुढे एवढ्या मोठ्या प्रमाणात गोड आलेलं आहे. कारण कुठल्याही गोष्टी ज्यावेळेस आपण वाट बघतो आणि विश्वास ठेवतो त्याचं फळ निश्चितच चांगलं मिळतं. जिथं तुम्हाला महिन्याला 4-5 हजार रुपये मिळणार होते तिथं आता तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये उत्पन्न मिळवण्यापर्यंत किमान संधी फक्त तुमच्या 3,000 रुपये भांडवलातून येत आहेत. त्या सगळ्या गोष्टींचा सकारात्मक विचार करा, स्वतःही सामील व्हा आणि इतरांनाही सामील करून घ्या. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला रेफरल कमिशनच्या माध्यमातून मोठं उत्पन्न मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आत्ता मी इथेच संपवतो. एक विनंती करून की व्हिडिओ पाहताय त्याच वेळेस तिथं लाईक आणि सबस्क्राईबचं बटन असतं, त्याच्यावर फक्त क्लिक करा, शेअर करा. ह्या 3 गोष्टी तुम्ही केल्या तर तुमचा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद आहे, ह्याचा आम्हाला प्रत्यय येईल आणि ते तुम्ही निश्चित कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.